राम आणि आयन यापैकी आयन जो शब्द आहे ना, हा आयन शब्दाचा अर्थ होतो काळ. रामायण म्हणजे काय, तर रामाचा काळ. आपण म्हणतो की नाही दक्षिणायन उत्तरायण म्हणतो की नाही, तर रामचंद्र प्रभूंचा जो काळ आहे ना त्यालाच रामायण असं म्हणतात, रामायण त्याला म्हणतात. तर असा हा रामायणाचा काळ आपल्याला त्या ठिकाणी बघायचा आहे. हा रामाचा काळ कसा होता, रामचंद्र प्रभू कधी झाले हे ज्याच्यामध्ये सांगितलं जातं ना त्यालाच रामायण म्हणतात. कसा होता रामाचा काळ, तर आपण सगळीकडे म्हणताना काय म्हणतो की रामराज्य कसं होतं, उत्तम प्रकारचं होतं. रामराज्य खूप चांगलं त्या ठिकाणी होतं, खूप उत्तम त्या ठिकाणी होतं. कसं होतं रामराज्य, तर संत महात्मे सांगतात रामाचं राज्य इतकं दिव्य होतं, इतकं उत्तम होतं की या रामराज्यामध्ये शेतकऱ्यांना जमीन नांगरायची गरजच पडत नव्हती. आपोआप पिकं येत होती, जमीन नांगरावं लागत नव्हती. असं रामराज्य होतं आणि सगळ्या प्रकारच्या समृद्धीने युक्त रामराज्य होतं. रामराज्याचं उदाहरण देताना एक दृष्टांत हमखास सांगतात. काय झालं, भोज नावाचा एक राजा होता. आपल्या सगळ्यांना तुम्ही नाव ऐकलं असेल भोज राजाचं. तर हा राजा भोज सुद्धा उत्तम शासक होता. तर हा राजा भोज उत्तम शासक असणारा ज्यावेळी राज्य करत होता त्यावेळी त्याचा दरबार भरलेला असताना काही लोक उठून उभा राहिले आणि या राजा भोजाची स्तुती करू लागले, भोजराजाची स्तुती करू लागले. म्हणू लागले, भोज महाराज तुमचं राज्य अत्यंत उत्तम प्रकारचं आहे, नवे नवे उत्तम प्रकारचंच नाहीये, तर तुमचं राज्य कसं आहे, तुमचं राज्य राम राज्य आहे. भोजराजाला असं म्हणू लागले, स्तुती करू लागले. भोजराजा ते सगळं ऐकून घेऊ लागला. पण त्या दरबारात एक महात्मे होते, ते म्हणाले मला काही हे पटत नाही बाबा. ते उठून उभा राहिले आणि म्हणाले, भोजराजा तुझं राज्य चांगलं आहे, सगळ्या गोष्टींनी युक्त आहे, पण तुझं राज्य राम राज्य नाहीये. सगळ्यांना प्रश्न पडला, असं कसं? सगळे म्हणाले सिद्ध करून दाखवा, भोजराजाचं राज्य रामराज्य नाहीये. ते महात्मे म्हणाले मी सिद्ध करून दाखवतो, उद्या मी सांगतो त्या ठिकाणी या, मी सिद्ध करतो भोजराजाचं राज्य रामराज्य नाही. महात्म्यानी जागा सांगितली, तिथे सगळेजण आले. भोजराजा आला, त्या भोजराजाचं सगळं मंत्रिमंडळ आलं आणि या महात्म्यांनी सांगून ठेवलं होतं, काही काय करा, जमीन खणणारे कामगार घेऊन ये, त्यांना बाबा सोबत घेऊन या असं सांगितलं. ते कामगार सुद्धा आले. त्या महाराजांनी जंगलामध्ये आत सगळ्यांना नेलं आणि एका ठिकाणी जाऊन थांबले आणि सांगितलं की इथं खणा, जमीन खणा, खोदा. असं सांगितल्याबरोबर त्या कामगारांनी जमीन खोदली. बरंच खोल गेल्यानंतर काहीतरी लागू लागलं, टणक काहीतरी लागतंय. बघितलं तर तो काय होता, तो एक दरवाजा होता. तो दरवाजा उघडला, उघडल्याबरोबर एक गुहा दिसू लागली. त्या गुहेतून सगळेजण आतमध्ये गेले. सगळ्यात सुरुवातीला ते महाराज पुढे चालत होते, माग भोजराजा होता, त्या भोजराजाचं सगळं मंत्रिमंडळ होतं. गुहेमध्ये आत चालत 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 जाऊ लागले. गुहेमध्ये आता प्रकाश दिसू लागला.
आणि जाऊन एका ठिकाणी थांबले. तिथं काय होतं तर तिथं एक ताट ठेवलं होतं आणि त्या ताटामध्ये भरपूर हिरे त्या ठिकाणी होते, भरपूर हिरे होते त्या ताटामध्ये. त्या हिऱ्यांचा प्रकाश सगळीकडे पसरला होता. ते हिरे पाहिले. भोजराजाने त्या महाराजाला विचारलं, महाराज हे काय? महाराज म्हणाले, हे भोजराजा, हे रामराज्य आहे. भोजराजाला काही कळालं नाही. महाराज म्हणाले, थांब मी तुला पटवून देतो, इथं नाही पण बाहेर चल, असं सांगितलं. आणि या महाराजांनी काय केलं, सगळ्यांना एक प्रदक्षिणा त्या ताटाला मारायला सांगितली आणि बाहेर निघाले सगळेजण. सगळ्यांनी, भोजराजाने, त्या मंत्रिमंडळाने महाराजांच्या पाठीमागं प्रदक्षिणा मारली आणि सगळेजण परत आले, दरबारामध्ये आले. राजा सिंहासनावर बसला आणि विचारलं, महाराज आता सांगा बरं, ते रामराज्य कसं होतं, ते हिऱ्याचं ताट तिथं का होतं? त्यावेळी ते महाराज सांगू लागले, हे बघ राजा, झालं असं, ज्यावेळी प्रभू रामचंद्र राज्य करत होते ना, त्यावेळी एक माणूस जमीन खणू लागला आणि खणता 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 त्याला एक हिऱ्याचा हंडा लागला आणि तोच हे हिरे होते ताटातले. लागल्याबरोबर त्याने विचार केला, जमिनीत जे मिळालेलं असतं ना ते राजाचं असतं, जमिनीत जे प्राप्त होतं ते राजाचं असतं, आपलं नसतं. म्हणून त्याने काय केलं, तो हंडा घेतला आणि रामचंद्र प्रभूंकडे तो गेला, दरबारात गेला. रामचंद्र प्रभूंना सांगितलं, महाराज हा हंडा मला जमीन खोदताना सापडलाय, हा हंडा माझ्या काही अधिकारातला नाहीये, जमिनीच्या खाली सापडलाय, त्याच्यामुळे याच्यावर तुमचा अधिकार आहे, हे तुम्ही घ्या. तो हंडा घेतला आणि भगवंताने तो हंडा खजिन्यामध्ये पाठवून दिला. खजिनदार धावत आला, सांगितलं, महाराज हा हंडा ठेवायला खजिन्यामध्ये अजिबात जागा नाही, थोडी सुद्धा जागा नाहीये, कुठे ठेवणार हंडा? भगवान म्हणतायत काय करावं, त्या शेतकऱ्याला घेऊन जायला सांगितलं, पण तो पण तयार होईना, खजिन्यात तर जागा नाही. काय केलं, रामचंद्र प्रभूंनी सांगितलं, हे बघा काय करा, हा हिऱ्याचा जो हंडा आहे ना, एका ताटामध्ये सगळे हिरे एका चौकात ठेवा आणि दवंडी पिटवा, ज्याला कोणाला हे हिरे घेऊन जायचे असतील त्याने घेऊन जावं. चौकामध्ये हिरे ठेवले, दवंडी पिटवण्यात आली, ज्याला कोणाला हे हिरे पाहिजे त्यांनी घेऊन जा. 8 दिवस निघून गेले, 15 दिवस निघून गेले, एकही हिरा हलला नाही त्याच्यातला, कुणीच उचलला नाही. भोजराजाला महाराज सांगतायत, राजा असं रामराज्य. भोजराजा म्हणतोय, महाराज मग सांगा बरं, माझ्या राज्यात आणि त्या राज्यात कसा फरक आहे? महाराज म्हणाले, सांगतो, तुझ्या सगळ्या मंत्रिमंडळाला समोर आण. समोर आणलं. महाराज म्हणाले, तुमचे खिसे रिकामे करा बरं. खिसे रिकामे करा असं जसं म्हणाले, खिशात हात घातला, खिशात काय होतं, त्या ताटातले हिरे होते. ज्यावेळी हे प्रदक्षिणा मारू लागले त्या ताटाला, त्यावेळी यांनी एक एक हिरा का होईना आपल्या खिशामध्ये भरून घेतला होता. महाराज म्हणाले, राजा हा फरक आहे रामराज्यामध्ये आणि तुझ्या राज्यात. एवढं दिव्य असं रामराज्य होतं.
आणि असं हे रामराज्य आदर्श कशामुळे, तर आपण ज्यावेळी आता आजूबाजूला बघत असतो त्यावेळी शासन सगळं जे आहे त्या शासनाची जी परिस्थिती आहे ते एकंदर बघून रामराज्याचं अनुकरण सगळ्यांनी करायला पाहिजे. ते अनुकरण जर केलं तर सगळे उत्तम प्रकारचे त्या ठिकाणी होते. रामराज्यामध्ये प्रभू रामचंद्रांचं राज्य आहे. प्रभू रामचंद्रांचं व्यक्तिमत्व सुद्धा तितकंच उत्तम आहे. प्रभू रामचंद्र अत्यंत उत्तम व्यक्तिमत्व त्यांचं आहे. प्रभू रामचंद्रांचं व्यक्तिमत्व कसं आहे, तर प्रभू रामचंद्रांची अशी सवय होती, ज्यावेळी लहानपणी सगळे भाऊ भाऊ खेळत असत ना, त्यावेळी खेळत असताना कधीही रामचंद्र प्रभू जिंकले नाहीत स्वतः. कायम लहान भावांना जिंकायचं, कायम त्यांना प्राधान्य द्यायचं, स्वतः सगळ्या भावांसाठी हारायचं. असं रामचंद्र प्रभूंचं व्यक्तिमत्व होतं. आणि ज्यावेळी प्रभू रामचंद्रांना कळालं ना की राज्याभिषेक आपल्याला होणार नाही, भरताला होणार आहे, त्यावेळी त्यांना स्वतःला राज्याभिषेक होणार नाही असं कळाल्यावर जे वाटलं होतं त्याच्यापेक्षा आनंद त्या ठिकाणी जास्त झाला. प्रभू रामचंद्रांचं व्यक्तिमत्व असं आहे, भावासाठी प्रभू रामचंद्र काहीही करायला तयार आहे. आणि प्रभू रामचंद्रांचं एक नाव काय आहे, तर मर्यादा पुरुषोत्तम. प्रभू रामचंद्र सगळ्या गोष्टी मर्यादेत राहून करणार आहेत, मर्यादेत राहून आचरण आहे. ज्यावेळी निकराची परिस्थिती आली त्यावेळी प्रभू रामचंद्रांनी राज्यपदासाठी सीतामातेचा सुद्धा त्याग करायची तयारी दर्शवली. हे काय आहे, तर हे आदर्श व्यक्तिमत्वाचं प्रतीक आहे. आणि असं आदर्श व्यक्तिमत्व आपल्यामध्ये आलं पाहिजे. आपल्यामध्ये प्रभू रामचंद्रांचा एक अंश का होईना आला पाहिजे, तर खरं रामायण ऐकल्याचं फळ त्या ठिकाणी मनुष्याला भेटतंय. तर खरं मनुष्याने रामायण ऐकलं असं त्याला म्हणता येईल. प्रभू रामचंद्रांचं आचरण कसं होतं, तर प्रभू रामचंद्र शास्त्राला धरून आचरण करत होते. आपण आजकाल नास्तिक प्रकारे वागतो, देवावर विश्वास ठेवत नाही, शास्त्र मार्गाचं आचरण करत नाही. पण असं न वागता मनुष्याने शास्त्राला धरून वागलं पाहिजे. याचा आदर्श आपण रामचंद्र प्रभूंकडून घ्यायला हवा. तर इतकं शास्त्राचं आचरण होतं प्रभू रामचंद्रांचं. ज्यावेळी दशरथ महाराज गेले, गेल्यानंतर अंत्यविधी सगळा झाला आणि ज्यावेळी दशरथ महाराजांचं श्राद्ध होतं ना, त्यावेळी श्राद्धाच्या वेळी दशरथ महाराजांचं पिंडदान करायला प्रभू रामचंद्र करू लागले. पिंडदान करत असताना दशरथ महाराजांचा साक्षात हात जमिनीतून बाहेर आला तो पिंड घेण्यासाठी. हात बाहेर आल्यावर बरोबर प्रभू रामचंद्रांनी वसिष्ठांना विचारलं, गुरुदेव सांगा काय करावं, पिंड कुठे द्यावा? वसिष्ठांनी सांगितलं, हे बघ राजा, शास्त्र असं सांगतं की पिंड दर्भावरच दिला पाहिजे. प्रभू रामचंद्रांनी दशरथाच्या हातावर पिंड न देता दर्भावरच पिंड प्रदान केले.
हे काय आहे? तर शास्त्राचं आचरण आहे, नियमांचं पालन आहे आणि काटेकोर नियमांचं पालन हेच प्रभू रामचंद्रांकडून आपण त्या ठिकाणी शिकू शकतो आणि ही शिकवण त्यांच्याकडून घेण्यासारखी. रामचंद्र प्रभू हे आदर्श तर आहेतच, पण रामायणातले इतर पात्र सुद्धा आदर्श आहेत बरं का. आदर्श पिता कसा असावा हे रामायणाकडून शिकावं, आदर्श बंधू कसा असावा हे रामायणाकडून शिकावं. ज्यावेळी वनवासाला गेले भरत महाराजांना कळालं, त्यावेळी कळाल्यानंतर भरत महाराज प्रभू रामचंद्रांना भेटीला त्या ठिकाणी आले आणि सांगितलं, मी काही राज्य करणार नाही, तुम्ही या राज्याचा स्वीकार करा. त्यावेळी प्रभू रामचंद्रांनी नकार दिला. वचनाला जागणं भाग त्या ठिकाणी होतं. त्यावेळी भरतांनी काय केलं, सांगितलं तुमच्या पादुका मला द्या. आणि जगाच्या इतिहासामध्ये अशी एकमेव घटना त्या ठिकाणी आहे की 14 वर्षापर्यंत पादुकांनी राज्य केलंय आणि भरत महाराज रामचंद्र प्रभूंचा प्रतिनिधी म्हणून सगळा राज्यकारभार बघतोय. हे काय? हे बंधू प्रेमाचं प्रतीक आहे आणि हा आदर्श आपण रामायणातून घेऊ शकतो. त्यानंतर आदर्श पत्नी कशी असावी याचा आदर्श सुद्धा रामायणात आहे. सीता माता तर आदर्श पत्नी होत्याच, याच्यात काही शंका नाही, पण लक्ष्मणाची पत्नी उर्मिला ही सुद्धा अत्यंत आदर्श पत्नी होती. प्रभू रामचंद्र वनवासाला निघाले, सीतामय्या निघाल्या, त्यावेळी लक्ष्मणाने सांगितलं जिथं राम तिथं मी, मी पण वनवासाला नेणार. आईची परवानगी घेतली आणि परवानगी घेतल्यानंतर लक्ष्मण महाराज उर्मिलेकडं आपल्या पत्नीकडं विचारायला म्हणून आले. विचारू लागले, अगं असं असं झालंय, दादा आणि वहिनी वनवासाला निघालेत, मी पण त्यांच्यासोबत चाललोय, जाऊ का? असं विचारल्याबरोबर त्या उर्मिलेच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. उर्मिला म्हणू लागली, हा दिवस दाखवण्यासाठी माझ्याशी लग्न केलं का तुम्ही? अहो, ज्यावेळी तुम्ही निर्णय घेतला वनवासाला जाण्याचा त्यावेळीस तुम्हाला हे कळायला पाहिजे होतं की तुमची पत्नी सुद्धा या निर्णयामध्ये आनंदाने सहभागी आहे. हा आदर्श आपण रामायणातून घेऊ शकतो. आदर्श पत्नी कशी असावी, एकंदर सांगायचं काय तर रामायणातले सगळेच्या सगळे पात्र आदर्श त्या ठिकाणी. आदर्श शत्रू कसा असावा याचं उदाहरण सुद्धा रामायणामध्ये त्या ठिकाणी आहे. राम आणि रावणाचं युद्ध झालं आणि युद्ध झाल्यानंतर रावणाचा वध झाला आणि रावण विव्हळत त्या ठिकाणी रणांगणावर पडलाय, अंतकाळ जवळ आलेला आहे. आणि अंतकाळ जवळ आलेला असताना प्रभू रामचंद्रांनी लक्ष्मणाला बोलून घेतलं आणि बोलून घेतल्यानंतर लक्ष्मणाला भगवान म्हणाले, लक्ष्मणा अरे रावणाचा अंतकाळ जवळ आलाय बाबा, मग आता तू काय कर, रावणाकडे जा आणि रावणाकडे जाऊन त्या रावणाला विचार की तुमचा अंतकाळ जवळ आलाय, तुमचं मरण जवळ आलंय, तर मग या अंतकाळी तुम्हाला अशी काही गोष्ट जगाला सांगायची आहे का जी सांगायची राहून गेली? कारण आपण रावणाचा अंत केलाय, त्यामुळे रावणाची काही अंतिम इच्छा आहे का हे विचारण्याचं काम सुद्धा आपलं आहे.
असं विचार लक्ष्मणाला त्यासाठी रामांनी त्या ठिकाणी पाठवलंय. हे काय आहे तर आदर्श शत्रू कसा असावा याचं सुद्धा उदाहरण रामायणात. एकंदर सगळं रामायण त्या ठिकाणी आदर्श त्या ठिकाणी आहे आणि रामराज्य सुद्धा उत्तम प्रकारचं आहे. असं हे रामायण प्रत्येकाने आदर्श घ्यावं असंच त्या ठिकाणी आहे. तर या रामायणाचा आदर्श प्रत्येकाने घेतला पाहिजे आणि काही अंशी का होईना या रामायणातल्या कुठल्या ना कुठल्या तरी पात्राचा एखादा अंश आपल्या व्यक्तिमत्वामध्ये आला पाहिजे, तर खरं रामायण ऐकल्याचं पुण्य आहे. तसं सांगायला गेलं तर प्रवचन करावं एवढा काही माझा अधिकार नाहीये, माझा काही तेवढा अधिकार नाही, तेवढा अभ्यास सुद्धा नाही. पण तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे, फलटण म्हणजे माझी सासरवाडी. आणि दिवाळीसाठी इथे आल्यानंतर श्रीमंत रामराजे, श्रीमंत रघुनाथ राजे, श्रीमंत संजीवराजे यांच्या भेटीला गेल्यावर त्यांनी बोलता बोलता सहज विषय काढला आणि सांगितलं, आता रथाचा उत्सव त्या ठिकाणी चालू आहे. आमचे सासरे श्री विनायकराव थिटे, आम्ही सगळे गेल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की भागवत वगैरे हे करतात. तर रामराजांनी स्वतःहून असं विचारलं की आता रथाचा उत्सव चालू आहे, काही सेवा आमच्याकडे तुम्ही कराल का? माझी स्वतःहून अशी बऱ्याच वर्षापासूनची इच्छा होती की रामाच्या दरबारात आपली काहीतरी सेवा झाली पाहिजे. मी ज्या ज्यावेळी दर्शनाला येत असे त्या त्यावेळी मनामध्ये ही इच्छा कायम असे की रामाच्या दरबारात आपली काहीतरी सेवा झाली पाहिजे. आणि तो क्षण माझ्यासाठी स्वतःहून चालून आला. ती संधी स्वतः श्रीमंत रामराजांनी मला त्या ठिकाणी दिली. त्याबद्दल श्रीमंत रामराजे, श्रीमंत रघुनाथराजे आणि श्रीमंत संजीवराजे आणि सगळ्या निंबाळकर राजघराण्याचं मी सुरुवातीला त्या ठिकाणी धन्यवाद देतो. त्यानंतर या राम मंदिराच्या रथोत्सवाच्या काळामध्ये 45 दिवस अखंड इथे कीर्तनाची सेवा त्या ठिकाणी चालू असते. आणि या सेवा चालू असताना सुद्धा त्यांचं नियोजन पूर्वीचं असताना सुद्धा त्या नियोजनामध्ये बदल करून मला या ठिकाणी बोलण्याची, काहीतरी सेवा देण्याची संधी या राम मंदिर सगळ्या ट्रस्टनी त्या ठिकाणी दिली. त्याबद्दल या सगळ्या विश्वस्त मंडळाचे सुद्धा मी त्या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचे धन्यवाद म्हणजे तुमच्या सगळ्या श्रोतृवर्गाचे. तुम्ही या ठिकाणी हे प्रवचन अत्यंत अल्पकाळात सगळीकडे कळाल्यानंतर हे ऐकायला आलात, त्याबद्दल तुमचे सुद्धा अत्यंत धन्यवाद मी या ठिकाणी देतो. आमच्या गावाकडे भागवताची पूर्वीपासूनची परंपरा आहे आणि त्या परंपरेला अनुसरून त्या परंपरेचा मान राखावा म्हणून मी पण या क्षेत्रामध्ये या ठिकाणी काही ना काहीतरी अभ्यास करून प्रवचन करण्याचा, भागवत करण्याचा, सेवा देण्याचा काहीतरी प्रयत्न तोडक्या मोडक्या शब्दामध्ये या ठिकाणी केला. तो आपण गोड मानून त्या ठिकाणी घ्यावा ही तुमच्या सगळ्या श्रोतृवर्गाकडे मी विनंती करतो. आणि जात असताना शेवटी भगवंताचं एक सुंदर भजन त्या ठिकाणी आहे, ते भजन आपण सगळ्यांनी म्हणूया आणि या प्रवचनाचा समारोप या ठिकाणी आपण करूया. मुखी वदावे भावे तुम्ही राम राम राम, राम नामे जळतील पापे हाची जीवा विश्राम. संसाराचा खेळ घडीचा इथेच हा राहणार, पुण्याईचा ठेवा आपल्या बरोबरी येणार. संकट काळी धावून येईल कौसल्येचा राम, राम नामे जळतील पापे हाची जीवा विश्राम. अडकू नका हो संसाराच्या जाळ्यामध्ये दाट, चुकाल तुम्ही जाळ्यामध्ये मोक्षाची वाट. भवसागर हा तारील तुमचा भक्तांचा निजधाम, राम नामे जळतील पापे हाची जीवा विश्राम. तुम्ही आम्ही हो सर्व प्रवासी एकच आपुले गाव, पैल तिराला नेईल आपले राम प्रभू ही नाव. नौकेच्या या नावाड्याला काय देऊ दाम, राम नामे जळतील पापे हाची जीवा विश्राम. तन मन धन हे अर्पुणी प्रभुला भक्ती करा निष्काम, आयुष्याचे सार्थक होईल भजा निरंतर राम. पेटीमध्ये शिल्लक टाका राम राम राम, राम नामे जळतील पापे हाची जीवा विश्राम. मुखी वदावे भावे तुम्ही राम राम राम, राम नामे जळतील पापे हाची जीवा विश्राम. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय.